नमस्कार. महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या एका निर्णयामुळे अलीकडे बरंच काही घडलं.
हो, आज आपण जरा याच विषयावर खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्या आधारे आपण चर्चा करू.
अगदी. म्हणजे नक्की काय निर्णय होता, त्यावर एवढा प्रतिसाद का आला आणि आता काय स्थिती आहे, हे सगळं समजून घेऊया.
बरोबर. म्हणजे आपलं उद्दिष्ट हेच की काय घडलं, का घडलं आणि आता काय आहे हे स्पष्टपणे बघणं.
हो, आपल्या स्रोतांमध्ये सरकारी GR आहे, त्यावरच्या प्रतिक्रिया आहेत, काही शिक्षण तज्ज्ञांची मतं पण आहेत.
उत्तम. चला तर मग सुरू करूया.
तर याची सुरुवात कशी झाली? म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आहेच.
हो, NEP 2020. त्यात त्रिभाषा सूत्र आहे.
हां, त्रिभाषा सूत्र म्हणजे तीन भाषा शिकवायच्या, पण त्यात कोणती भाषा सक्तीची करावी असं म्हटलेलं नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. त्यात तसं बंधन नाही. पण मग महाराष्ट्र सरकारने काय केलं, 16 एप्रिल 2025ला एक शासन निर्णय म्हणजे GR काढला.
अच्छा, 16 एप्रिलला.
हो, आणि त्यानुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये 2025-26 पासून, म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षापासून, पहिली ते पाचवीसाठी हिंदी तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली.
अनिवार्य म्हणजे मॅन्डेटरी.
अगदी. मॅन्डेटरी म्हणजे मराठी आणि इंग्रजी तर आहेतच, त्यासोबत पहिलीपासूनच hindi compulsory. NEPची अंमलबजावणी म्हणून हे पाऊल होतं.
आणि इथेच मग काय म्हणतात त्याला, वादाला सुरुवात झाली.
बरोबर.
म्हणजे NEPचा उद्देश जरी चांगला असला की मुलांना जास्त भाषा याव्यात, पण हे पहिलीपासूनच आणि तेही हिंदी अनिवार्य, यावर इतका आक्षेप का आला?
याचं मुख्य कारण असं की अनेकांना हा निर्णय म्हणजे एक प्रकारे हिंदी लादण्याचा प्रयत्न वाटला. म्हणजे आपली जी स्थानिक भाषा आहे मराठी, तिच्यावर अन्याय होतोय किंवा तिचं महत्त्व कमी होईल की काय, अशी एक भावना निर्माण झाली. NEPमध्ये जी लवचिकता अपेक्षित आहे ती या निर्णयात दिसली नाही लोकांना.
अच्छा, त्यामुळे मग राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातून खूप प्रतिक्रिया आल्या असतील.
हो, जोरदार. मनसेचे Raj thackeray, शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, सगळ्यांनी सरकारवर टीका केली.
काय मुद्दे होते त्यांचे मुख्य?
तेच की सरकार हिंदी लादत आहे, मराठी भाषेचं महत्त्व कमी करताय, हिंदी राष्ट्रभाषा नाहीये, ती इथे चालणार नाही, किंवा मग आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, अशी विधानं पण खूप गाजली.
हो, ऐकलं होतं ते. आणि फक्त राजकीयच नाही, सांस्कृतिक क्षेत्रातून पण आवाज उठला.
अगदी. लेखक सचिन गोस्वामींसारख्या लोकांनी चिंता व्यक्त केली की हे भाषिक स्वातंत्र्यावर आणि आपल्या सांस्कृतिक ओळखीवर अतिक्रमण आहे. भाषा निवडायचा अधिकार हवा, सरकारने लादू नये, असा सूर होता.
पण हा जो विरोध होता तो फक्त भावनिक होता की त्याला काही शैक्षणिक आधार पण होता? म्हणजे शिक्षणतज्ज्ञ काय म्हणत होते?
नाही, दोन्ही गोष्टी होत्या. एकतर ती हिंदी लादण्याची भावना होतीच, मराठी भाषेच्या स्थानाबद्दलची काळजी होती आणि भाषिक स्वातंत्र्याचा मुद्दाही होता. पण शिक्षणतज्ज्ञांनी पण महत्त्वाचे मुद्दे मांडले.
ते म्हणाले की एकतर NEPमध्ये तिसरी भाषा पहिलीपासूनच अनिवार्य करा असं म्हटलेलं नाहीये.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे इतक्या महान मुलांवर, म्हणजे पहिलीतल्या मुलांवर एकदम तीन भाषांचा भार टाकणं, त्यात एक पूर्ण नवीन भाषा, हा अभ्यासाचा बोझा वाढवणारा प्रकार आहे. मुलांच्या मानसिकतेचा, त्यांच्या क्षमतेचा विचार व्हायला हवा होता, असं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर. म्हणजे लहान मुलांसाठी ते जरा जास्तच झालं असतं.
हो.
मग या सगळ्या विरोधामुळे सरकारला काहीतरी करावं लागलं असेल. निर्णय बदलला का?
हो, आणि खूप लवकर बदलला. म्हणजे बघा, 16 एप्रिलला GR आला आणि अवघ्या काही दिवसांत 22-23 एप्रिलच्या आसपासच शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी घोषणा केली की आम्ही बदल करतोय.
अरे वा, इतक्या लवकर?
हो, त्यांनी स्पष्ट केलं की हिंदी अनिवार्य राहणार नाही.
मग काय बदल केला नक्की? अनिवार्य शब्द काढला का?
अगदी तोच. GRमधून अनिवार्य म्हणजे मॅन्डेटरी हा शब्द वगळला. त्यामुळे हिंदी आता झाली वैकल्पिक म्हणजे ऑप्शनल.
वैकल्पिक म्हणजे निवडायचा पर्याय.
हो, पण अट अशी आहे की शाळेतल्या किमान 20 विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी मागणी केली तर शाळा तिसरी भाषा म्हणून हिंदी किंवा इतर कोणतीही भारतीय भाषा शिकू शकेल.
अच्छा, म्हणजे मागणी आली तर, नुसतं कंपल्सरी नाही.
बरोबर, मागणी असेल तर शाळा ती भाषा उपलब्ध करून देईल. मग ती हिंदी असेल किंवा दुसरी कुठली भारतीय भाषा.
तर मग आजची परिस्थिती काय आहे? तर शाळांमध्ये हे त्रिभाषा सूत्र कसं लागू आहे?
आत्ताची स्थिती अशी आहे की पहिली ते पाचवीसाठी त्रिभाषा सूत्र लागू आहे.
आहे.
पण तिसरी भाषा म्हणून हिंदी ही वैकल्पिक आहे, अनिवार्य नाही.
ओके.
किमान 20 विद्यार्थ्यांची मागणी असेल तर त्यांना हिंदी किंवा इतर भारतीय भाषा निवडता येईल. आणि हो, मराठी माध्यमात मराठी आणि इंग्रजी माध्यमात इंग्रजीसोबत मराठी भाषा ही अनिवार्य राहीलच.
म्हणजे प्रादेशिक भाषेचं महत्त्व कायम आहे.
हो, नक्कीच. आता शाळांना मागणीनुसार शिक्षकांची व्यवस्था करावी लागेल.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर NEPच्या आधारावर निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला.
हो.
पण पहिलीपासून हिंदी सक्तीचा मुद्दा वादाचा ठरला. लोकांचा आणि राजकीय पक्षांचा विरोध बघून सरकारने माघार घेतली.
अगदी.
आणि आता हिंदी अनिवार्य नाही, निवड विद्यार्थ्यांकडे किंवा पालकांकडे आहे, मागणीनुसार. त्रिभाषा सूत्र आहे, पण अधिक लवचिकतेने.
बरोबर. यात तो राष्ट्रीय धोरण आणि प्रादेशिक अस्मिता यांच्यातला जो एक संघर्ष असतो ना, तो स्पष्ट दिसला.
हे खरंय. राष्ट्रीय पातळीवरचं ध्येय आणि राज्याचं वास्तव यात कधीकधी अंतर पडतं.
अगदी. आणि हे उत्तम उदाहरण आहे की राष्ट्रीय शैक्षणिक उद्दिष्ट आणि राज्यांची भाषिक, सांस्कृतिक, राजकीय परिस्थिती यांचा मेळ घालणं किती आव्हानात्मक असू शकतं.
बरोबर.
आणि यातून एक विचार पुढे येतो. म्हणजे ठीक आहे, हा हिंदी सक्तीचा वाद आता तात्पुरता मिटलाय.
पण भविष्यात NEP सारखी राष्ट्रीय धोरणं लागू करताना असे किंवा अजून वेगळ्या प्रकारचे संघर्ष उभे राहू शकतात का, खास करून भाषा, संस्कृती या बाबतीत?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, म्हणजे राष्ट्रीय धोरणं आणि राज्यांची प्राधान्य यात समतोल साधताना अजून काय आव्हाने येऊ शकतात? राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक विविधता यांचा आदर, हा समतोल कसा साधायचा, हा प्रश्न मला वाटतं कायम राहणार आहे. याचा विचार करायला हवा.